तर हाय यूट्यूब फॅमिली, सर्वांना हाय नमस्कार. ही व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे तुमचं सर्वांचा सपोर्टमुळे आपल्या यूट्यूब चॅनलला वीस हजार यूट्यूब फॅमिली कंप्लीट झालेली आहे बघा. म्हणजे कंप्लीट वीस हजार सबस्क्राईब पूर्ण झालेली आहेत तुमच्या सपोर्टमुळे आणि तुमच्या आशीर्वादामुळे. मागील दोन ते तीन दिवसाखालीच वीस हजार फॅमिली आपली कंप्लीट कंप्लीट झालेली आहे. पण व्हिडिओ अपलोड करायला थोडासा लेट झाला, कारण की सण पण होते, पाठीमागं कामं जरा होती, घरचे गौरी गणपती आल्यामुळे जर घरचे जरा आवरावरी ही ती काय ना काय अडचणी होत्याच, त्यामुळे व्हिडिओ तर काय करायला जमलं नाही, त्यामुळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लेट आला. पण तुमच्या सपोर्टमुळेच आज आपण इथपर्यंत आलेलो मित्रांनो. तुम्हाला सर्वांना कधीही विसरणार नाही मित्रांनो. तुमच्या सपोर्टमुळेच आपल्याला जी प्रगती होते, पुढे चाललो आपण, जी शून्यात होतो ते तुमच्यामुळेच आज आपण कुठे तर वर चाललेलो मित्रांनो. तुम्ही जसा आत्ता सपोर्ट करताय तसाच इथून पुढेही कराल या अपेक्षा बाळगवतो मित्रांनो तुमच्यामार्फत, तुमच्याकडून. आणि आपले अजूनही बाकीचे पण व्हिडिओ आहे ती म्हणजे काही व्हिडिओला व्ह्यूज येतात, काही व्हिडिओला येत नाहीत, काही व्हिडिओला भरपूर प्रमाणात व्ह्यूज जातात. ती काय आपल्या हातात नाही किंवा तुमच्या हातात नाही. तुम्ही एकट्यानं बघितलं म्हणून की काय लगेचच वर जाणार नाही. असे तुमच्यासारखे बहिणी भावांनी भरपूर जणांनी ज्या वेळेला व्हिडिओ बघील आपला, त्यावेळेस आपला व्हिडिओ किंवा आपली I D अजून जास्त ग्रोवर जाणार आहे मित्रांनो. तुम्ही जसं आता सपोर्ट करताय तसं इथून पुढेही करा. आणि आपला प्रत्येक व्हिडिओ शॉर्ट असो किंवा मोठा असो, प्रत्येक व्हिडिओ जसा तुम्ही आवर्जून बघता तसं शेअरही करा. शेअर केल्यानंतर आपला व्हिडिओ अजून जास्तीत जास्त भरपूर जणांपर्यंत जाणार आहे. आणि कोणालाही कोणत्याही पद्धती, कोण आपले यूट्यूबवर व्हिडिओ बघत असतील तर त्यांना कोणत्याही पद्धतीची अडचण असेल तर आपण कुठलाही म्हणजे त्रास देणार नाही त्यांना, किंवा माहिती सांग सांगणार नाही बाबा मला येत नाही काय नाही. जी माझ्या बाबतीत घडलं ते तुमच्या बाबतीत कधीच होऊन देणार नाही मित्रांनो. तुम्ही जसा सपोर्ट करताय ना त्यातलं एक फळ म्हणून मी तुम्हाला पूर्णपणे यूट्यूबची माहिती देणार आहे बघा. तुम्हाला कोणत्याही पद्धतीची माहिती हवी असेल यूट्यूब बाबतीत तर तुम्ही आवर्जून विचारा. ज्यांना कोणाला पर्सनल मला मी नंबर तर देऊ शकत नाही याच्यावर, कारण की मागं एकदा दिलता इतका प्रमाणात फोन येत होते ना, त्यामुळे मी नंबर तिथून लगेच डिलीट केला आणि तिथून पुढे मी कधीच नंबर दिला नाही. दिवसात कमीत कमी शंभर ते दीडशे फोन येऊन गेलेले मला फेसबुकला आणि यूट्यूबला नंबर गेल्यामुळं, त्यामुळे मी इथं नंबर देऊ शकत नाही. तुम्हाला नंबर जर का हवा असेल तर Suraj Satpute इन्स्टाला माझी I D आहे, माझा डी पी पण दिसेल आणि दोन I D आहेत, त्यातलं तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओचे लगेच कळेलच. त्याच्यावर तुम्ही मेसेज टाका मला, किंवा व्हिडिओला मेसेज जरी टाकला तरी तुम्हाला मी पर्सनल मेसेज करून तुम्हाला कमेंट करेल त्यावर.
आणि कोणत्याही संदर्भात माहिती असू दे, यूट्यूबच्या असो, फेसबुकच्या असो किंवा इंस्टाच्या असो, तुम्हाला प्रत्येक त्यातली माहिती देणार मी. आपण मी शून्यातनं वर गेलेलो आहे. मला एक काळ चार हजार चारशे पाचशे सबस्क्राईब होते किंवा फॉलोअर्स होते, पण आज इंस्टावर आपले बारा हजार झाल्यात, फेसबुकवर सत्तावीस हजार झाल्यात आणि यूट्यूबवर वीस हजार झाल्यात. ही तुमच्या सपोर्टमुळे झाल्यात. म्हणजे सत्तावीस आणि सत्तेचाळीस आणि ती बारा, जवळजवळ आपण चौसष्ट पासष्ट हजारापर्यंत लोकांपर्यंत आपण जॉईन झालेलो आहे, त्यांच्यापर्यंत पोचलेलो आहे. तर ती तुमच्या सपोर्टमुळेच मित्रांनो, तुम्ही जे सपोर्ट करता त्यामुळेच आपण इथपर्यंत गेलेलो आहे. आणि कोणाला अजूनही म्हणजे यूट्यूब मॉनिटाईज करण्याविषयी असेल किंवा यूट्यूब म्हणजे बाबा सुरू करायचा नवीन, दादा आम्हाला त्याविषयी माहिती हवी आहे, तुम्ही माहिती द्याल का आम्हाला, तर पूर्णपणे देईल. एखाद्या वेळेस मला पैशाची मागणी केलेली त्याची मी कधीही विसरणार नाही ती गोष्ट. मी ती आधीच तुम्हाला सांगितलेली पण होती, अजून एकदा सांगतो, कितीही जवळचा माणूस असू द्या पैसे मागणारच, पण तुमच्याकडून एकही रुपया न घेता तुमची I D monetise होईपर्यंत मदत मी करणार आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला कसली माहिती हवी असेल तर नक्की मेसेज करा. आणि जसा आता सपोर्ट करता मित्रांनो तसंच इथून पुढे आपल्या आय डीला सपोर्ट करा. तर आणि जी कोण नवीन आहे त्यांनी आपल्या यूट्यूब I डीला सबस्क्राईब करा, जे कोण आता नवीन व्हिडिओ बघते त्यांनी. आणि बाकीचे आपले व्हिडिओ आहेत अपलोड केलेले मागचे, तर ते नक्की शेवटपर्यंत बघा. आणि इथून पुढे आपले अपलोड व्हिडिओ होणार आहेत, ती व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर नक्की बघत जावा मित्रांनो, कारण की लेट जर बघितलं तर व्हिडिओ मायनसमध्ये जाते, जसं उशीर लावेल तसं. तुम्हाला आज पर्सनल मी त्या बाबतीत माहितीही देईन. तर व्हिडिओ भरपूर मोठा होत चालला आहे, ह्यानंतरचा व्हिडिओ पण आपण करणारच आहे. एक अजून एक आनंदाची बातमी त्याच्यावर पण करणार आहे मित्रांनो, तर तीही व्हिडिओ बघा तुम्ही, कसा वाटतो कसा नाही ते कमेंट करून सांगत जावा. तर नमस्कार.